मुंबईतील राणीबागेत तीन हंबोल्ट पेंग्विन पिल्लांचा जन्म झाला असून त्यांची नावे नॉडी, टॉम आणि पिंगू ठेवण्यात आले आहेत. आता एकूण पेंग्विनची संख्या एकवीस झाली आहे. कोकणात दमदार पावसानंतर जूनच्या सुरुवातीलाच धबधबे प्रवाहित. सवतकडा धबधब्यावर पर्यटकांची मोठी गर्दी. महाराष्ट्रातील अकोला, बीड, सोलापूर, जालना, भंडारा येथे वेग व डुलकीमुळे अपघात, अकरा ठार, चार जखमी. मुळशीतील वैष्णवी हगवणे प्रकरणातील शशांक व लता हगवणे यांच्यावर अकरा पॉईंट सात लाखांच्या जेसीबी फसवणुकीचा नवा गुन्हा, महाळुंगी पोलिसांची कारवाई. सिंधुदुर्ग न्यायालयाने भाजप मंत्री नितेश राणे आणि तीस जणांना मासा फेकून मारल्याच्या प्रकरणातून निर्दोष मुक्त केले आहे. स्क्विड गेमचा तिसरा सीझनचा ट्रेलर प्रदर्शित. अंतिम सीझन सत्तावीस जून रोजी नेटफ्लिक्सवर प्रदर्शित होणार. वैष्णवी हगवणे आत्महत्येनंतर पुण्यातील गावाचा धाडसी निर्णय. हुंडाबंदी, प्री वेडिंग शूट बंदी आणि साध्या विवाहासाठी ग्रामसभेचा ठराव. owaisi ंनी पाकिस्तानवर दहशतवादी प्रोत्साहनाचा आरोप केला. पाकिस्तानला F A T F grey लिस्टमध्ये पुन्हा टाकण्याचा आग्रह केलाय. आसाममध्ये पूरस्थिती गंभीर. कच्चर आणि श्रीभूमी जिल्ह्यात आणखी दोन ठार. पंधरा जिल्ह्यांमध्ये तब्बल चार लाख लोक प्रभावित. पुणे विभागात पासष्ट नवीन लालपरी बसेस दाखल. आषाढी वारीसह भाविकांच्या प्रवासात येणार नवसुखद अनुभव.